shree swami samarth jai jai swami samarth. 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 सावत्र आईच्या अत्यंतिक त्रासाला कंटाळून सीताराम नावाचा एक मुलगा आपले राहते घर सोडून, <clears throat> आपल्या सगळ्यांना सोडून मंगळवेढ्याहून थेट निघाला आणि अक्कलकोटला स्वामी समर्थांकडे आला. कारण त्याची सावत्र आई त्याचा इतका छळ करायची, इतका छळ करायची की त्याला तो सहन झाला नाही आणि त्या त्रासाला कंटाळून तो स्वामींच्या अक्कलकोटमध्ये आला. स्वामीचरणी त्याने साष्टांग नमस्कार घाला घातला आणि तो बारा वर्षाचा मुलगा आपल्या मातृमुखाला मातृसुखाला पारखा झाला होता. आणि काय झाले, स्वामींचरणी त्याने साष्टांग नमस्कार घातला आणि स्वामींनी काय केलं, स्वामी समर्थांनी मात्र सीतारामला आईच्या प्रेमाने आणि वात्सल्याने जवळ केले. कारण स्वामींना सगळे माहीत होते. त्याच्यावर मायेचा वर्षाव केला स्वामींनी. इतका वर्षाव केला स्वामींनी की त्याला आपल्या म्हणजे आईचं प्रेम काय असतं हे त्याला कळलं होतं. इतका छान स्वामींनी त्याच्यावरती आपल्या मायेचा वर्षाव केला. छोटा सीतारामाचा बाल आनंद देहात मावेना. कारण सावत्राई त्याला वाटेल तशी बोलायची आणि दिवस दिवस उपाशी ठेवायची. इतका छळ त्याची सावत्राई करायची त्याचा. स्वामी मात्र त्याला प्रेमाने घास भरवायचे आणि ते छोट्या सीतारामाचे स्वामींनी मनोभावे सेवा करायला सुरुवात केली. सीतारामाने स्वामींची मनोभावे सेवा करायला सुरुवात केली. इतकी सेवा करायला सुरुवात केली की काही दिवसातच तो स्वामीमय होऊन गेला. स्वामींच्या पूर्ण आज्ञेत होत होता तो. सात आठ वर्षे तो स्वामींच्या कृपाछत्राखाली वाढला होता. स्वामींनी त्याला केवळ योगाभ्यास शिकवला नाही तर दुर्मिळ असा कृपा प्रसाद त्याला दिला आणि सीतारामाचे आयुष्य धन्य करून टाकले होते स्वामींनी. छोटा सीताराम आता अठरा वर्षाचा तरणा बाण तरुण झाला होता. स्वामींच्या अपूर्व कृपेमुळे तो अगदी तेजस्वी झाला होता.
पूर्णपणे तेजस्वी असा दिसत होता. एक दिवस स्वामींनी सीतारामाला हाक मारली आणि ते त्याला म्हणाले, सीतारामा, तू आता तयार झालास, तुझे काम पूर्ण झाले, तू येथून जेथून आलास तेथेच परत जा. स्वामींची आज्ञा सीतारामाने मान्य केली, परंतु स्वामींना सोडून जाताना त्याचा जीव कासावीस झाला होता, त्याचा जीव कातर झाला होता. स्वामींनी त्याची ही अवस्था समजली, म्हणून स्वामींनी सीतारामाला आपल्या पादुका दिल्या आणि सीतारामाने त्या स्वामींच्या पादुका आपल्या हृदयाशी घट्ट धरल्या आणि स्वामींचे स्मरण करीत तो मंगळवेढ्यास परत गेला. लोक त्याला वेडा सीताराम म्हणूनच संबोधू लागले. त्याला सगळेजण वेडा म्हणू लागले. एका स्वामींव्यतिरिक्त त्याच्या मुखात काहीच नसायचे, कारण स्वामींनी त्याच्यावर एवढी समर्थ कृपा केली होती की त्यांनी त्याला आपल्यासारखेच करून सोडले होते. आता माझ्या परमप्रिय स्वामी भक्तांनो, अध्यात्माविषयी आणि आध्यात्मिक आयुष्याविषयी खूप काही सांगितले जाते. ते सारे ऐकल्यावर सर्वसाधारण माणूस बुचकळ्यात पडतो आणि त्याला वाटते की हे सगळे कठीण आहे, केवळ संत पुरुषच हे आयुष्य जगू शकतील. परंतु तुम्हाला मी अतिशय सोपे आणि जगायला सहजपणे जमेल असे आध्यात्मिक आयुष्य समजावून सांगणार आहे. ध्यानपूर्वक ऐका. माणसाने मनात केवळ भगवंताचा विचार तरळत ठेवून शुद्ध सात्विक आयुष्य जगावे. कोणाचेही स्वप्नात सुद्धा वाईट चिंतू नये, कोणाचेही कसलेही नुकसान करू नये, कोणालाही चुकून सुद्धा अपमानास्पद बोलू नये व कोणाचाही अपमान करू नये. कधीही स्वतःच्या स्वार्थासाठी खोटं बोलू नये. कुठलेही काम मनात स्वार्थी बुद्धी ठेवून करू नये. प्रत्येकाला जमेल तेवढी मदत करावी. प्रत्येकाच्या अडचणीला धावून जावे. संकटातून सुटका करावी प्रत्येकाची. करीत असलेला प्रपंच देहाला करू द्यावा, परंतु मनाने त्यात क्षणभर सुद्धा गुंतू नये. केवळ नामात गर्क राहून शांत आणि समृद्ध आयुष्य जगावे. अध्यात्मक याहून काही वेगळे नाही, एवढे लक्षात ठेवा म्हणजे झाले. आता आपण स्वामींचा कृपातारक मंत्र म्हणूया.
निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना. निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना. प्रचंड स्वामीबळ पाठीशी नित्य आहे रे मना. प्रचंड स्वामीबळ पाठीशी नित्य आहे रे मना. अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी. अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी. अशक्य हि शक्य करतील स्वामी. Thank you Swami.